सर्वसाधारणपणे दिवाळीच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील असं वाटतंय. वाटतंय एवढ्यासाठीच बोललो, कारण जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत काही खात्री नाही. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या आता काही ठिकाणी तर 4 वर्ष झाली नाही आहेत, 3 वर्ष झाली नाही आहेत, 2 वर्ष झाली नाही आहेत. पण साधारणपणे आत्ताच्या लोकसभेनंतर ह्या विधानसभेच्या निवडणुका लागतील दिवाळीनंतर असं वाटतंय. आणि त्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातनं एकूणच उमेदवार आणि या सर्व गोष्टींची चाचपणी करण्यासाठीचा माझा हा दौरा आहे, ज्याचा पहिला टप्पा मराठवाडा झाला पूर्ण. आता विदर्भाचा हा टप्पा माझा पूर्ण होईल, उद्या पूर्ण होईल तो. आणि त्याप्रमाणे मी काही ठिकाणी उमेदवार देखील जाहीर केले आणि अजून काही जसे जसे पुढच्या पुढच्या टप्प्यामध्ये एक एक वेगवेगळ्या ठिकाणचे उमेदवार मी जाहीर करत जाईन. त्याच्यामुळे आता नाव you shoot. खरं सांगायचं म्हणजे मी अशा प्रकारची महाराष्ट्राची परिस्थिती आजपर्यंत कधी पाहिली नव्हती. माझ्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये मी सांगितलं होतं की जशा जशा निवडणुका जवळ येतील तशा तशा युती असो, आघाडी असो, काही असो, आम्ही त्यात येत नाही, पण त्यांच्याकडे इतक्या हाणामाऱ्या सुरू होतील तिकीट वाटपावरनं की ते सगळे पक्ष बेजार होतील. त्याची एक झलक मला असं वाटतं आपण लोकसभेच्या वेळेला थोडीशी पाहिली सगळ्यांनी. पण प्रत्येकालाच निवडणुकीला उभं राहायचं आहे असं एकूण चित्र त्यांच्याकडे दिसतंय. आणि आमच्यासाठी म्हणाल तर वातावरण खूप पोषक आहे. गेल्या 5 वर्षामध्ये साधारणपणे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचा राजकीय खेळ झाला त्या सगळ्या गोष्टीला लोक कंटाळलेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला थोडंसं अजून विस्तृत पद्धतीने मी तुम्हाला सांगतो. म्हणजे लोकसभेच्या निवडणुका झाल्या, या लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला तर ज्या प्रकारचं मतदान झालं आणि आघाडीला काय ते uddhav thackeray, शरद पवार आणि या सगळ्या काँग्रेसला ज्या प्रकारचं मतदान झालं ते मतदान आपण नीट समजून घेतलं पाहिजे आणि तुम्ही समजून घेतलेलं असणारच अर्थात, पण मी परत मूळ विधानसभेकडे येण्यासाठी आपल्याला थोडंसं सांगतो. त्यावेळेला या देशातल्या संपूर्णपणे एक गठ्ठा मुस्लिम समाजाने भारतीय जनता पक्षाच्या विरोधात, खास करून मोदी आणि शहा यांच्या विरोधात मतदान केलं. तसंच भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांनी अबकी बार काय 400 पार याच्यावरनं संविधान बदलणार असे त्यांच्याच लोकांनी स्टेटमेंट केल्यानंतर त्या प्रकारचं वातावरण तयार झालं. त्याच्यामुळे या देशातल्या जवळपास एक गठ्ठा दलित समाजाने, बांधवांनी, भगिनींनी, त्यांनी सगळ्यांनी मोदी आणि शहांच्या विरोधात मतदान केलं. ते anti Modi anti Shah voting होतं, ते काही uddhav thackeray आणि शरद पवारांच्या प्रेमाखातर झालेलं मतदान नव्हतं. त्याच्यामुळे ती जी वाफ होती ती वाफ लोकसभेला निघाली. आता विधानसभेची जी निवडणूक आहे, या विधानसभेच्या निवडणुकीला गेल्या 5 वर्षामध्ये या लोकांनी जे राजकारण केलं महाराष्ट्रात, ज्याला आपण गलिच्छ राजकारण म्हणू, ते राजकारण लोक विसरलेले नाही आहेत, विसरणारही नाहीत. ज्याला आपण मतदारांशी प्रतारणा करणं म्हणतो आपण, ती प्रतारणा या महाराष्ट्रामध्ये झाली. आणि ज्या प्रकारचा चिखल महाराष्ट्रामध्ये झाला तो मला नाही वाटत यापूर्वी कधी गेल्या 50-60 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांनी कधी बघितला असेल किंवा विचार केला असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची गोष्ट होऊ शकते.
आणि त्याच्यामुळे मतदार ही गोष्ट विसरलेले नाही आहेत आणि त्या गोष्टींचा राग ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला निश्चित काढतील. हे मला ज्या मी फिरतोय, ऐकतोय, बघतोय, वाचतोय, या सगळ्या गोष्टीतनं मला जे दिसतंय ते मी तुमच्यासमोर मांडलं. पहिली गोष्ट म्हणजे फोडाफोडीचं राजकारण, कळलं का? या सगळ्या गोष्टींना मी माझ्या जाहीर सभांमधनं पण बोललो, या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे फक्त एकटे शरद पवार आहेत. कारण या शरद पवारांनी या गोष्टींची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केली. म्हणजे जेव्हा पुनर्स्थापन झालं तेव्हापासून जर समजा आपण बघितलं तर तेव्हापासून म्हणजे 78ला पुनर्स्थापन होणं, 78ला सरकार येणं, बरोबर. त्याच्यानंतर ते 80ला गेले, पुन्हा आल्यानंतर त्यांनी 91ला शिवसेनेचे आमदार फोडले, छगन भुजबळ वगैरे, पुन्हा फोडाफोडीचं राजकारण केलं. त्याच्यानंतर परत मग मला असं वाटतं पुढचं कोण होतं, अनेक अशी लोकं जे फोडत गेले, मग गणेश नाईक फोडले, मग नारायण राणे गेले, या सगळ्या गोष्टी, हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच घालवलं. म्हणजे 99 साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातींमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणूनच बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या आणि असा महाराष्ट्र हा याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं, हे मला असं वाटतं 99 सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची.
भारतीय जनता पक्ष त्यांच्या पावलावर पाऊल टाकतो असं वाटतं का तुम्हाला?
कसं होतं आता प्रत्येकाला राजकारण करायचं म्हटल्यानंतर हे चालतंय तर नाणं ते चालवून घ्या. पण मला असं वाटतं, मी दरवेळेला सांगत आलो की हे सर्वांनी मिळून बंद केलं पाहिजे, कारण हा विषय फक्त काय राजकारण विधानसभा लोकसभेपुरता नाही, हा घराघरात शिरलेला विषय. म्हणजे मध्यंतरी आपल्याच मार्फत मी कुठची एक क्लिप बघितली ज्याच्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आम्ही काय OBC समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आता आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाहीत किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही, आम्ही घरी जाणं सोडून दिलं. हे असलं घाणेरडं वातावरण कधी महाराष्ट्रात नव्हतं. हे सगळं सुरू झालं तेव्हापासून. ह्यामुळे सत्यानाश झालाय सगळा. ज्या मराठवाड्यामध्ये मी गेलो तिथे आग लावणारे पत्रकार होते आणि त्या पत्रकारांनी काय काय गोष्टी घेतल्या होत्या ह्याही मी जाहीर केल्या होत्या त्याच्यात. त्याच्यामुळे हे शांत व्हावं याच्यासाठी कोणी प्रयत्न नाही करत आहेत. अजून आग कशी लागेल याच्यासाठी जास्ती प्रयत्न सुरू आहेत.
साहेब, तुम्ही बोलले की तुमच्यासाठी पोस्ट.
हे बघा, मी निवडणूक लढवणार आहे आणि मागच्या वेळेला एक वेळा ही गोष्ट जी केली त्या मतदारसंघामध्ये साधारणपणे आमची 37 ते 38 हजार मतं आहेत, कळलं का? एकदा ही गोष्ट झाली, वारंवार कशी होईल? सगळ्या मतदारसंघांमध्ये उमेदवार देणार, देतील ना. मला असं वाटतं 52 सालापासून भारतीय जनता पक्ष पण हेच बोलतोय.
जेव्हा जनसंघ होता ना तेव्हापासून ते पण हेच सांगत होते. 2014ला आली हातात सत्ता, वेळ लागतो, ती संपली ना, आता गेली ना हवेत. आता विषय विधानसभेचा आहे ना. निघाली असं म्हणालो मी, मला बरोबर बोलतो ना मी? हां, मी निघाली असं म्हणालो मी. म्हणजे मला अजूनही आठवतं आहे की त्या <laughs> कोणीतरी मला सांगितलेलं, मी प्रत्यक्ष काय ते चित्र पाहिलेलं नाही आहे, पण कोल्हापूरमध्ये म्हणे दरवाजावरती पिशवी लावली जाते आणि जेवढे मतदार असतात तेवढे पैसे ठेवले जातात. तर तिकडे 3-4 पिशव्या लागलेल्या असतात उमेदवारांच्या. आता कसं कळणार कोणी कोणाला मतदान केलं? मला हा विषय बोलायचाच होता. मला समजलं नाही. आता ती बदलापूरची जी घटना आहे, आमच्या पक्षातल्या महिला सेनेने ती घटना बाहेर उघड केली आणि बाहेर आली. पण ती एक घटना आपल्याकडे झाल्यानंतर त्याच्यानंतर फटाक्याची माळ कशी काय लागते हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही. आणि खरं बघायला गेलं तर तुमच्यासाठीची ही रोजची बातमी असायला पाहिजे. म्हणून मी आता एक काही आकडेवारी आणली, वाचून दाखवू. ही माहिती आहे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोची. गेल्या काही वर्षात शासनाने अनेक योजनांच्या घोषणा करूनही, त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करूनही महिलांवरच्या अत्याचारामध्ये सातत्याने वाढ होते आहे. देशात मी हे तुम्हाला सांगतो आता, हे 26 तारखे, काय 26 तारीख ना, आता भारत बंद करणार होते ना, त्यांनी ज्यांनी हाक दिली ना त्यांच्यासाठी पण आहे आणि आत्ताच्यांसाठी पण आहे. हे महिलांवरती अत्याचारामध्ये सातत्याने वाढ होते आहे. देशातल्या सर्वात प्रगत राज्याची राजधानी मुंबईमध्येही आज महिला आणि मुलींना सुरक्षित वाटत नाही. आकडेवारी इतकी वाढते आहे की आपल्या राज्याची तुलना ही सतत उत्तर प्रदेश आणि बिहारशी केली जात आहे. 2023-24च्या आकडेवारीनुसार राज्यात महिला तरुणींचा विनयभंग आणि छेडछाडीचे सर्वाधिक गुन्हे मुंबईत नोंदवले गेले आहेत. त्यापाठोपाठ पुणे आणि नागपूर शहराचा क्रमांक आहे. यामध्ये समाज माध्यमांवरून होणाऱ्या प्रकरणांचाही समावेश आहे. आता इथे खाली त्यांनी डेटा दिलेला आहे. महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा वाढता आलेख. अत्याचार कोणकोणते? तर बलात्कार, अपहरण, हुंडाबळी, नातलगांकडून होणारे अत्याचार, विनयभंग, लैंगिक अत्याचार, ट्रॅफिकिंग म्हणजे अनैतिक व्यापार आणि इतर. याच्यामध्ये 2017 या वर्षात महाराष्ट्रामध्ये 4320 बलात्कार झालेत. 2018 मध्ये 4974 बलात्कार झालेत. 2019 54,000 नाही 5,000 सॉरी 5412 बलात्कार झालेले आहेत. 2020 हे कधी लागलं आपल्याकडे?
लॉकडाऊन 2020 मध्ये 4846 बलात्कार आहेत. 2021 5954, 2022 7084 आणि 2023 7521 एवढी बलात्काराची प्रकरणांची नोंद पोलीस स्टेशनला आहे. एक खालच्या आकडेवारी तुम्हाला पाहिजे असेल मी तो हा देतो तुम्हाला, देतो मी सगळ्यांना, तुम्ही द्या पुढे. महाराष्ट्रातल्या या आकडेवारीनुसार इथे दर तासाला एक गंभीर गुन्हा नोंदवला जातो. अर्थात हे झाले केवळ नोंद झालेले गुन्हे, नोंद न करता आलेले गुन्हे यापेक्षा खूप जास्त असतील. नॅशनल क्राईम रेकॉर्डच्या ब्युरोच्या नुसार 2022च्या नुसार आकडेवारीनुसार महाराष्ट्रात उत्तर प्रदेशच्या खालोखाल महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे समोर आली आहेत. महाराष्ट्रात 2019 ते 2021 या कालावधीत 18 वर्षे आणि त्याहूनही अधिक वयाच्या महिला बेपत्ता झाल्याची 1,00,842 प्रकरणे आहेत. शहाजी जगताप यांनी ही जनहित याचिका मुंबई हायकोर्टात दाखल केली होती. या याचिकेच्या सुनावणी दरम्यान ही आकडेवारी समोर आली. बीड आणि सांगली, आता गंमत बघा, बीड आणि सांगली येथील महिला ऊसतोड कामगारांच्या नकळत गर्भाशये काढली जायची अनेक प्रकरणे समोर आली आहेत. कामामध्ये सुट्ट्या पडू नयेत म्हणून त्यांच्या आरोग्याशी असा खेळ सुरू आहे या दोन जिल्ह्यांमध्ये. आत्ता मला असं वाटतं की तुम्ही हे आज जे रोज एक प्रकरण येते तर रोज काय तासाला यायला पाहिजे ना, म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला किती अशा प्रकारचे गुन्हे दाखल होत आहेत. आणि मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जे इतके दिवस दाखवले जात नव्हते, हे आत्ता एक बदलापूरचं प्रकरण आलं, अत्यंत दुर्दैवी, या ठेचलेच पाहिजे लोकांना. आणि ह्याचं कारण आपल्याकडे अजून कठोर शासन किंवा कठोर कायदा या बाबतीत होत नाही म्हणून. मग आता साधी गोष्ट आपण बघूया, त्या कोण ते दिल्लीत प्रकरण झालं होते, निर्भया प्रकरण. त्या निर्भया प्रकरणामध्ये त्या लोकांना कोण कळले, कशा प्रकारचा बलात्कार झाला हेही कळलं, किती निघृण प्रकारे झाला, त्याला फाशी कधी झाली, किती वर्षांनी झाली. आता एवढा जर समजा एका केसला जर डिले होत असेल, यांचं काय करायचं मला जरा सांगा. प्रश्न असा आहे ना की ह्या सगळ्या गोष्टी जे आज बंद पुकारला होता ना ज्यांनी, त्यांच्याही काळात आहेत, बरोबर की नाही, आणि आजही आहेत. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, आत्ता जे रोजच्या रोज वर्तमानपत्रामध्ये जे सुरू आहे, आज इथे झाला, आज इथे झाला, आज इथे झाला, काही राजकारण आहे का त्याच्या मागे? येणाऱ्या निवडणुका आहेत का त्याच्या मागे? आपल्याला विषय काय संपवायचा आहे, ही गोष्ट होता कामा नये महाराष्ट्रामध्ये, ह्या विषय आपला महत्वाचा आहे ना.
म्हणजे निवडणुका आल्या, आता सरकारला बदनाम करा या दृष्टिकोनात. मग ह्यांच्याही सरकारच्या काळामध्ये होतंच की, लॉकडाऊनच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्याही काळामधला आकडा तुम्ही तुम्हाला दिला, त्याचं काय करणार? अर्थात ते आताच बंद असल्यामुळे त्यांनी बाहेर बंद टाकला नाही. काही सरकारला कायदा करायला लागेल त्याबद्दलचा. मला सांगा, साधी गोष्ट आहे ना, जर त्या गोष्टी आता एका महिला कॉन्स्टेबलने ती तक्रार नोंदवून घेतली नाही, बरोबर आहे, काय कारवाई झाली, पुढे काय होणार आहे त्याचं, पोलिसांना कोणत्या प्रकारच्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या गेलेल्या आहेत? मी आता समजा तुमच्यासमोर ही आकडेवारी वाचली, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की पोलीस ज्या वेळेला इनिशिएटिव्ह घेतात त्याच्यानंतर ज्या वेळेला तुमचे दबाव येतात आणि तुम्ही ज्यावेळेला सांगता की नाही नाही इथे काही करू नको. आता उदाहरणार्थ आता तुमच्या विषयात येतो, हवं असेल तुम्हाला ते मराठा आरक्षण, हां, जरांगे पाटील ज्या वेळेला तिकडे बसले उपोषणाला, बरोबर आहे, तिकडे लाठीचार्ज झाला, बरोबर, कारवाई कोणावर झाली? पोलिसांना. पोलिसांना सुचलं लाठीचार्ज करावा, पोलीस म्हणतात मरू देत, आम्ही इनिशिएटिव्ह घेतल्यावर जर समजा आमच्या अंगलट येणार असेल हे प्रकरण, एखादी गोष्ट केल्यानंतर पोलिसांनी ज्यावेळेला एखादी गोष्ट केली बाबा तिथे, तर त्याच्यानंतर ते सरकार त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, थोडा वेळ आहे ना तुम्हाला. मी एकदा लंडनला गेलो असताना मी विमानतळावरती लँड झालो आणि माझ्या मोबाईलवरती सतत माझ्या पत्नीचे मेसेज यायला लागले, call me urgent, call me urgent. मला कळलं नाही. लँड झाल्यावरती मला कळलं तिथे आणि पायलटने अनाऊन्समेंट केली की नुकताच काही तासांपूर्वी लंडनमध्ये बॉम्ब ब्लास्ट झालेत. तो बसचा झाला होता माहिती तुम्हाला, बसमध्ये ब्लास्ट झाला होता आणि टनेल काही त्यांच्या ट्यूबमध्ये झाला होता. ते करताना पोलिसांचं यंत्रणा सुरू झाली तिकडे आणि त्यांनी सर्च सुरू केला. त्याच्यात एक निरपराध माणूस पोलिसांकडनं चुकून मारला गेला. त्याच्यावरती पोलिसांकडनं फक्त एवढीच रिॲक्शन होती, सॉरी. पुढे काही नाही झालं, त्याचं राजकारण नाही झालं पुढे. एखादी गोष्ट त्यांच्याकडनं घडू शकते, पण ज्यावेळेला तुम्ही त्यांना फ्री हँड, सगळ्या गोष्टी माहिती असतात त्यांना, प्रत्येक गोष्ट माहिती असते. म्हणजे इथे आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये काय किंवा देशामध्ये जो कोणी गृहमंत्री आलाय त्याला शून्य माहिती असते कुठे काय चाललंय आणि कुठे काय होतंय ते. पण पोलिसांना या सगळ्या गोष्टी माहिती असतात. सरकारने इनिशिएटिव्ह घेऊन जर समजा त्यांना पुढे सांगितलं की करा, म्हणजे तुम्ही जे मगाशी म्हटलात ना माझ्या बाबतीत करा सांगितलं, साफ करून ठेवतील सगळं. इतकी मुंबई म्हणजे मुंबई महाराष्ट्र पोलिसांमध्ये ताकद आहे. आपण त्यांना जर समजा त्यांच्या पायात बेड्या घातल्या आणि सांगितलं की आता धावा म्हणून, कसे धावतील? गेल्या सगळ्याच सरकारांमध्ये झालं ना ते. माझ्या संकल्पना सगळ्या वेगळ्या आहेत या बाबतीतल्या, ज्या माझ्या मांडून झालेल्या आहेत आणि त्या मी पब्लिकली मांडल्या आहेत, प्रेस कॉन्फरन्स घेऊन मांडलेल्या आहेत, त्या मला असं वाटतं तुमच्यापर्यंत आल्या असतील. नाही नाही, मला असं वाटतं तुम्ही लोकांना अशा प्रकारे ढिले करून चालणार नाही. लोकांना कामाला लावा ना. लोक कामं मागतायत ना, फुकटचे पैसे नाही मागत आहेत. शेतकरी फुकटची वीज नाही मागत आहे, त्या विजेमध्ये खंड नको एवढंच तो मागतोय. तुम्ही पहिल्यांदा ह्या लोकांच्या मागण्या तर समजून घ्या. तुम्हाला बरं फ्री म्हणजे कोणाचं आहे ते? ते लोकांचं आहे. आत्ता जे पैसे दिले जात आहे तो लोकांचा टॅक्स आहे ना. असं कसं करून चालेल तुम्हाला? मी त्या दिवशी म्हटलं ना की महाराष्ट्रामध्ये असंख्य जॉब्स आहेत, महाराष्ट्राच्या शहरांमध्ये आहेत असंख्य जॉब्स आहेत. महाराष्ट्रातली पोरं करू इच्छितात, त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. बाहेरच्या राज्यात कळतं की आमच्याकडे टॅक्सी आणि रिक्षांची परवानगी दिली जात आहेत आणि महाराष्ट्रात कळत नाही. ही कुठची पद्धत? नाही नाही, बघा त्या सगळ्या गोष्टींचं त्याला एकच कारण नसतं. म्हणजे मध्य प्रदेशामध्ये यश मिळालं काय फक्त त्या लाडक्या बहिणी योजनेमुळे नसेल मिळालं, त्याला अनेक कारणं असतील, अनेक विविध कारणं असतील त्याला, ती पण तपासली पाहिजेत ना. ते सगळं यश आणायचं आणि एका योजनेवर टाकायचं असं थोडी असतं. नाही नाही, पण मला असं वाटतंय की आता हा पहिला महिना जाईल, कळलं का? दुसरा महिना एखादा कदाचित जाईल. पैसे कुठे सरकारकडे? त्याच्यामध्ये अजितदादांनी पण सांगितलं नाही का, निवडून दिला तरच पुढचा, तसं होणार नाही ते. किती तुम्ही पैसे सरकारकडे पैसे पाहिजेत ना, कशावरती? पहिल्या हप्त्याची असेल. तुमच्या हातात ज्यावेळेला सरकार येतात त्यावेळेला ह्या गोष्टी करा ना. असल्या शब्दा कसल्या घेताय? साधारणपणे 1925 साली RSSची स्थापना झाली, बरोबर? 52 साली जनसंघ स्थापन झाला. परंतु या विदर्भामध्ये किंवा बाकी महाराष्ट्रामध्ये अख्ख्या काँग्रेस एक एक काँग्रेसच होती ना. नागपुरात हेडक्वार्टर आहे, त्या नागपुरामध्ये भारतीय जनता पक्षाला जम बसवायला किती वर्ष गेली हो? तुम्ही कधीतरी राजकीय पक्षांचं अनालिसिस करून माझ्याशी बोलणार आहात की नाही बोलणार आहात? बघा मी तुम्हाला सांगतो, 2000 साली, 2009 साली आम्ही जवळपास 230 ते 240 जागा आम्ही लढवल्या होत्या आणि 2009ला साधारणपणे यावेळेलाही आम्ही साधारणपणे 225 च्या आसपास आम्ही जागा लढू. मी पुन्हा तेच सांगितलं ना, राजकीय पक्षांचा एकदा अभ्यास करा, आणि अभ्यास केल्यानंतर आपण माझ्याशी बोला. अटलजींच्या भाषणाला आणि बाळासाहेबांच्या भाषणाला देखील प्रचंड गर्दी व्हायची, त्याच्या सीट नाही यायच्या. त्याला एक काळ जावा लागतो, त्याला एक वेळ जावा लागतो, कळलं का? कुठचंही वर्तमानपत्र आणि कुठचंही चॅनल पण असंच गंमत म्हणून उभं राहत नसतं. माझी तर इच्छा आहे माझी की आता नागपूरसारख्या शहरामधनं अनेक तरुण माझ्याबरोबर यावेत, माझ्याबरोबर त्यांनी सहकारी म्हणून माझ्याबरोबर त्यांनी काम करावं अशी माझी इच्छा आहे. आणि तुमच्यापैकी अनेकांना जर इच्छा असेल तर आपण यावं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आमच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही आमचे पक्षाचे टीम्स पाठवलेले आहेत आणि ते ह्या गोष्टींचा ॲनालिसिस करून माझ्यासमोर आणले. येस.